मित्रांनो, ज्या मुलाखतीची प्रतीक्षा तुम्ही पाहताय ती मुलाखत घ्यायला आलोय. मुलाखत घेणार आहे भुंगा बैलाची. पण पण खूप महत्त्वाचं आहे, मिलिंद पाटील हे मालक आहेत, सर्व सुपरिचित आहे, सर्वांना माहिती आहेत. पण भुंगा बैलाच्या नियोजनामागं असणारा एक मोठा हात, पहिल्यांदा हात कोणाचा असतो मोठा ते बघा. नाव सांगा तुमचं.
सुरेंद्र पाटील. नमस्कार सुरेंद्र.
बंधू तुम्ही?
बंधू.
बर, आता जसं सगळ्यांना अपेक्षित होतं की भुंगा बैलाची मुलाखत घ्यावी, कारण त्याचं पळणं आत्ताचा जर पूर्ण सीझन पाहिला तर टॉपमध्ये पळणार एक चांगला पळणारा बैल म्हणून भुंग्याकडे बघितलं जाते. तर काय सांगाल, आत्ताचा सीझन एकदम चांगला पळतोय बैल.
बैल आज खरं सांगतो तुम्हाला, बैल हा आज खरं सांगतो पब्लिकचा ओरिजिनल बैल आहे. जेवढी जसं पब्लिक तेवढा पळणार बैल. आणि ह्या बैलाची खासियत अशी आहे की आपण जेवढं त्याला प्रेम करणार तो जास्त प्रेम आपल्याला देणार आपल्याला. आणि मुंबईमध्ये सध्या मुंबईमध्ये दोन्ही खांदी पब्लिकचा पळणारा एकमेव बैल आहे, सगळ्या स्पीडचा भुंगा आहे.
आणि विशेष म्हणजे दोन्ही खांदे तेवढंच स्पीड, असा त्याचा आवडीचा किंवा आपल्या आवडीचा अशी बाजू नाही किंवा खांद नाही, त्याला दोन्ही खांदी पळतं आणि कमी बैल आहेत तशी.
दोन्ही खांदी पब्लिकचा स्पीड जेवढे खूप कमी आहेत. आणि आज पण सांगतो ना, आम्ही जातो ना मुंबई अड्ड्यामध्ये तर आम्हाला असं वाटत नाही की आम्ही आता कोणाबरोबर गाडी करू, साईड आमची उजवीची असं नाही.
हां
आम्ही फक्त विचार करणार कोणावरती नाव फिरू आणि कोणाची गाडी खेळू.
हां
सगळी गाडी जेवढी गाडी होतात प्रेमा होतात, सर्व मित्री खात्री गाड्या होतात, प्रेमाने गाडी करतो आम्ही सर्वांबरोबर आणि सर्व खुशी. आम्ही जिंकलो तरी आम्ही काही जल्लोष करत नाही कोणी, पण बैल सोडणार, आपल्या गोटातरी बैल आणणार, गुलाल टाकणार, बैल घरी आणणार.
बर, आता कालचं मैदान झालंय देसाई गावचं, बरेचसे त्याचे फॅन्स आले होते आणि म्हणत होते भुंगा कुठं बांधलाय, तर का भुंगा तुम्ही आणला नाही?
बैल हाणाचं कारण असं होतं की आमचं सोमवार असल्यामुळे आमचे बाबा बोलत पहिल्यापासून बैल सोमवारी पळवत नसायचे, त्यामुळं बाबांचा डिसिजन अजून आम्ही पाळतो आम्ही, कारण महादेवचा नंदी म्हणून सोमवारी महादेवचा नंदी म्हणून आम्ही सोमवारी बैल पळवतच नाही. म्हणून त्याची बैल आम्ही ठरवलं की बैल रविवारी पळवायचं, सोमवारी बैल पळवायचं नाही.
बर, आणि ही एक चर्चा झाली, जर वार वेगळा असता तर जी प्रेक्षकांची इच्छा आहे आणि माझी खूप इच्छा आहे ती जोडी पळाली असती. कुठली जोडी तुम्ही सांगा?
<laughs> ती जोडी सगळ्यांच्या मनात ती जोडी ती पळाली असती आणि प्रेक्षकांना पण खरंच काहीतरी आकाश मनोरंजन झालं असतं.
हां,
कारण की ज्या गोष्टीची लोक वाट पाहत होते वर्ष, एवढे वर्ष पण काय एवढे खूप खूप वर्ष की ही जोडी पळावी, ती गाडी सोमवार नसती ती गाडी 100% पळाली असती.
कुठली जोडी माहिती आहे? मथुर आणि भुंगा.
हो, राहुल भाईचं माझं बोलणं झालं होतं की सोमवारी गाडी पळवायची नाही आपल्याला, पुढच्या मैदानात कधी आपलं एक ठरेल तेव्हा गाडी पळेल 100%.
बघा मित्रांनो, तुम्हाला ती पाहता येईल आणि दोन्ही चांगली पळणारी आणि पब्लिकची बैल एकत्र येतात. आणि विशेष म्हणजे बऱ्याचशा शंका कुशंका घेतल्या जातात, ह्याच्या विरुद्ध हा, ह्याच्या विरुद्ध हा, ह्याला सगळं पूर्णविराम, ह्या चर्चेला पूर्णविराम देणारी ही जोडी पळणार आहे आणि ह्यातून खरंच एक नवीन नांदी होणार आहे.
कुठून आणलाय हा भुंगा, कुठं सापडला तुम्हाला?
हा भुंगा हा लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी आहे ना, तिकडचा आहे.
हम्म.
एक त्याला पळताना बघितलं तर मी पुसेगावच्या मैदानाला पळताना, तर नंतर बैल आला मुंबईत पळायला 26 जानेवारीला, तेव्हा पब्लिकला पळताना आवडला बैल आम्हाला.
हम्म.
मग तेव्हा आम्ही लक्ष्मण ड्रायव्हरला कॉन्टॅक्ट केला, बोललो ड्रायव्हर आम्हाला अशी अशी तुमचा वस्तू पाहिजे.
हम्म.
मग ते बोललो तुम्ही या, आपण व्यवहाराला बसूया. स्वयंसो किंमतीला व्यवहार झाला, त्यांनी आम्हाला खुशीने येऊनचा आनंदी देऊन टाकला.
कितीची खरेदी आहे भुंग्याची?
खरेदी किंमत आहे आता सांगू शकत तर नाही कोणाला, पण खरेदी चांगल्यापैकी खरेदी होती बैलाची.
हा, बर. मला अजून आठवतंय, मी कर्जत जामखेड मध्ये गेलो होतो, त्यावेळेस पहिली मुलाखत घेतलेली, खूप छोटा होता भुंगा, पण आता त्याच्या पळाच्या जेव्हा मोठा झालाय म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे भुंगा कोण आहे. आणि खरंच म्हणजे अल्पावधीत यश भेटलंय.
नाही, हा ते तर आहेच, अल्प वय असलं, कारण ह्या कमी वयात त्याने खूप आमचं नाव केलं.
हम्म.
जे सावकार ग्रुप काय आहे, आमच्या बाबांचं नाव आहे, काय कुठे पोचलं, लोकांच्या मनामध्ये नाव पोचलं आहे. आणि भुंगाने ते करून दाखवलं आम्हाला. कारण की आम्ही एक जपान आमचा होता, जपानी पण त्या टायमाला यूट्यूब नव्हतं, सोशल मीडिया कमी होती.
हम्म.
ज्या टायमाला आता भुंगा आल्यानंतर भुंगाने जी सोशल मीडियामध्ये आमची अहंकार केले आमच्या नावाचा, आज सावकार ग्रुप म्हणजे पोरांच्या मनामध्ये आणि प्रेक्षक आमच्या भुंगाचं नाव, लोकांच्या तोंडामधून लोकांचं नाव आहे भुंगा काय आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी करून दाखवलं स्वतःच्या पळावरती, स्वतःच्या पळावर दाखवलं की मालकाचं नाव कसं करायचं या माणसाने बैलांना करून दाखवलं आम्हाला.
हम्म. हम्म. आणि विशेष म्हणजे म्हणजे काय वैशिष्ट्य आहे की छकडी शर्यतीत असेल 3 फेऱ्याच्या आणि बिनजोडला असा दोन्हीकडे चांगली कामगिरी.
चांगली कामगिरी, आणि पुढे जाऊन पण तो कामगिरी चांगली करणारच आहे. आज ना उद्या आम्ही 3 फेऱ्याच्या मैदानाला बैल जाणार पळणारच आहे आमचा.
हा
पण सध्या मुंबईचा ट्रेन चाललेला आहे, हा मुंबईचा ट्रेन पूर्ण होऊ द्या.
हा.
ह्या महिन्यामध्ये या बैल मुंबईचं हिंदकेसरी मैदान कुठं असेल भुंगा, तिथं बैल 100% पळायला येणार बैल.
हम्म. आता जोडीविषयी येऊ. आता बिनजोड शर्यतीत म्हटलं तर सैराट आणि भुंगा अपराजित जोड आहे. पराभव एखाद दुसरा बघितलाय पण कमी बघितला.
काय झालं, ती दोघी बैल जे आहेत ना, ती एकमेकांच्या माथ्याला घेऊन पळणारी बैल, दोघांचा माथा सेम आहे, एक ओडीवर बैल पळतात, असं वाटत नाही की कोण कोणा कमी पळते, सगळे सेम पळतात ते. पण त्या सैराटला असं आहे की गाडी ओढते, गाडी पास होऊन देत नाही पहिली गोष्ट. आणि भुंगा पब्लिक सांभाळतो आमचा, एकदम फिट्ट फिट्ट गाडी पळते, म्हणजे तो गाडी पास होऊन देत नाही आणि भुंगा त्याला कमी पडून देत नाही कुठल्या गोष्टीमध्ये.
एकमेकांना पूरक आहेत, म्हणजे काय गोष्टी भुंगा सांभाळतो, काय गोष्ट सैराट सांभाळतो.
सैराट सांभाळ.
एवढं सातत्याने यश मिळत असताना कसं काय ती कसं सांगाल तुम्ही की सातत्याने यश आणि कसं आहे इथं पैरा सारखं बदलला जातो रोज, पण तुम्ही ते कंटिन्यू ठेवण्यामागे कारण काय? यश आहे पण अजून काय कारण आहे?
नाही, पैरा 100% पैरा बदलला असता, माझ्या बोलण्याने बदलणार होते, पण मिलिंदने काय केलं, मिलिंद काय बोलतो, पप्पा आपली गाडी पळते, चांगली पळते, हा पैरा फोडायचा नाही आपल्याला आजपर्यंत. जोपर्यंत या गाडीचा काही पराजय होत नाही तोपर्यंत गाडा गुलाल फोडायचा नाही. हा गाडा गुलाल चालू आहे बैलाचा, हा कंटिन्यू गाडी पळवायची आपण. हो ठीक आहे, गाडी चांगली पळते आणि गाडी गुलाल देते आपल्याला, अजून काय पाहिजे मालकाला? काय पाहिजे? गुलाल तर पाहिजे मालकाला, मालकाला नाव पाहिजे. आपल्या बैलाच्या अंगावरती नंदीच्या गुलाल पडला, अजून काय पाहिजे माणसाला?
बरोबर.
आता इकडं आलोय, इकडचं वातावरण पाहिलं तर भुंग्याला खूप मानवलेलं दिसतंय, चांगला एकदम भुंगा, अगदी चांगलं शरीर झालंय त्याचं.
याच्या मागे पोरांची मेहनत आहे, आमचा योगेशची मेहनत आहे, चांगली मेहनत करतो पोरगा आणि त्याला सदा अभ्यास आहे, बैलाबद्दल अभ्यास आहे. पहिली गोष्ट ज्या ज्या प्राणीला काय पाहिजे, वेळेवर खाणं पाहिजे, वेळेवर आराम पाहिजे, वेळेवर सर्व गोष्टी पाहिजे, तो ते करतो व्यवस्थित. त्यामुळे बैलाला आज रंग आहे, बैलाला रंग पण आलेला आहे, बैलाची फिटनेस वाढलेली आहे, ताकद वाढलेली आहे, त्यामुळे बैलाचा फल पण वाढलेला आहे. आज
ते महत्वाचं तुम्हाला पैलू दिसतोय का की शरीर एकदम चांगलं झाल्यामुळे त्याच्या स्पीडमध्ये बढत झालेलं आहे, एक चांगल्या पद्धतीनं अजून पळायला लागलाय. त्याचं शरीर चांगलं झाल्यामुळं एक आपण म्हणू ती मदत करते ती शरीर पळण्यासाठी.
शरीर 100% बैलाला मेन तर आपल्याला आता आपल्या पोटाचा त्रास झाला तर बैल माणूस कसं चालणार, बैलाला जर पोटातून ताकद भेटली तर बैल पळणार, 100% पळणार आहे. आज त्याला ताकद भेटली, आज तर ताकद त्याला आलेली आहे, मग तो 100% त्या ताकदीवर पळणारच 100%.
फिटनेस चांगला झालेला आहे. बरं, आता फिटनेस बरोबर थोडं असतं की पायऱ्याचं नियोजन. आता पायऱ्यात आपण बोललो, पण अजून कशा पद्धतीनं आता छकडी शर्यतीत पळतोय तर पायर करायला तुम्हाला अडचण येतात का, कशा पद्धतीनं काय सांगा?
नाही, अजून तर अडचण आली नाही, पण सध्या तर आपली ही सैराट आणि भुंगाची गाडी पळते, त्याच्याबरोबर पण आमचे मित्रपरिवार खूप मोठा परिवार आहे, मिलिंदचा मित्रपरिवार खूप मोठा आहे. त्यांनी बोललेले सर्व मित्रांना आपला एक पहिला सेकंड शर्तीला भुंगा त्यांना देणार आणि ते आज ना उद्या सेकंड शर्तीला भुंगा त्यांना देत जाऊ आपण हर शर्तीला आपण.
बर, ठीक आहे, म्हणजे पळेल. आणि भुंगा आणि सैराट ही कधीतरी ती छकडी शर्यतीत पळेल, कारण ज्या पद्धतीनं भिंजोड गाजवते एखादं मैदान पळावं.
चाललंय सगळ्या दोन्ही मालकांचं चाललंय, दोन्ही मालकांना सगळी शर्ती पळायचं चाललंय, पण ते आता कधी ना कधी योग येईल, ह्या महिन्यात येईल का पुढच्या महिन्यात येईल, कधीतरी योग येईल.
हा. बर. भुंगा ज्या वेळेस पळतो, पण तुम्ही जवळून भुंग्याला बघितलंय, तर तसं आपण जर सगळ्या गोष्टी बघितल्या तर पळण्यासाठी उपयोगी असणारी गोष्टी काय नाही. तर म्हणजे छोटा बैल आहे पण त्याच्याकडे पळण्याची ते आपण किमी आहे आणि एक असं म्हणून जिद्दी बैल आहे.
त्याच्यात चिटाकी खूप मोठी आहे, खूप जिद्दी बैल आहे, खूप मध्ये खूप त्याला जर आपल्या पळता वेळी जर आपल्या बाजूला माणूस उभा असेल ना पळताना, तो वेगळ्या स्पीडने पळणार, आणि तो जर शेकडीवरती असेल ना तो वेगळ्या स्पीडने पळणार.
जिद्दी बैल. हा.
जेवढा त्याला माणसं दिसणार तो तेवढा जास्त स्पीडने पळणार बैल.
अनेक त्याच्या बिनजोडी बघितले.
आणि त्याला जिद्दपणा खूप येतो. मालका नाराज कधी आत्मा केला ना कधी, आम्हाला त्याने कधी नाराज केलंच नाही आजपर्यंत.
हा.
जेव्हा पळाला त्यांनी रेकॉर्ड तोडलेत त्यांनी आजपर्यंत, आणि आता पुढे जाऊन रेकॉर्ड अजून तोडणार तो. हे 100% माझं लिहून घ्या वाक्य, भुंगा ह्या सीझनला रेकॉर्ड ब्रेक काम करणार आहे.
वाह. आणि करावं, आणि त्या शुभेच्छा आहेत आणि अनेक भुंगा फॅन्स आहेत आणि तुमचं प्रामाणिक कष्ट आहे आणि भुंगाची साथ आहे, त्यामुळं यश लवकर चांगलं आणि मोठ्या प्रमाणावर भेटेल.
चांगलं चांगलं, तुमचा पण आशीर्वाद आहे. आता आज तुम्ही एवढ्या लांबून 300-400 किलोमीटर पोहोचून आमची आज बॅट घेण्यासाठी आले, त्यासाठी आज तुमच्या खूप आभार मानतो प्रथम तर.
हां
आणि तुमचं हे प्रेम भुंगावरती बघून आम्हाला आज काहीतरी वाटतं, आम्ही काहीतरी आज सोन्याचं चांगलं सोनं केलं आज, खरं असं वाटायला लागलं आज आम्हाला.
हां. तुम्ही जर पाहिलं भुंग्याबरोबर बाकी सगळं नियोजन करताय, पण बाकी उपजीविकेचं साधन किंवा बाकी करता काय? कारण नुसतंच बैलगाड्या नाही, काय करता तुम्ही?
बघा, आम्ही दोघे भाऊ आहेत, मिलिंद आणि मी.
हम्म.
मिलिंदचं काम काय राजकारण आहे, माझं काम बिझनेस आहे.
हम्म. हम्म.
हे प्रॉपर कंस्ट्रक्शन लाईन आहे, सप्लाय लाईन मोठी माझी. मी त्यामुळे बिझी असतो. मी कमी कधी कवची शर्ती नाही तो. मी कधी, मला फक्त आवड आहे नंदीच्या बरोबर राहणं, नंदीबरोबर बसणं, त्यावर आवडायला आवड आहे.
हम्म.
पण शर्यतीला मी कमी असतो. पण मिलिंदला असंच ना द्या, मिलिंद करतो ना, मिलिंद त्याचा राजकारणाचा सांभाळतो आणि हा पण करतो. मला थोडा वेळ भेटत नाही कामापासून, म्हणून मी आज सर्व काम मिलिंदच करतो. ही गोष्ट
नंदीचा आशीर्वाद असल्यामुळं मिलिंद शेठ झाले ना नगरसेवक, आता नवनिर्वाचित नगरसेवक असं म्हणू.
<laughs> मिलिंद नगरसेवक दोन टाइम नगरसेवक झाला, एकदा पण नाही.
हा हा.
नंदीचा आशीर्वाद आहे हो आमच्या मागे. खरं सांगतो ना, जपान आज आमचा जपानची किंमत खूप मोठी आहे.
हम्म.
तुम्ही आज जुन्या काळात बघितलं असेल जपानची किती मोठी कारकिर्दी, तुम्ही बघा, जुन्या कोणा विचारा, त्याचा आशीर्वाद अजून आमच्या, अजून जपान आमचा आहे, ते अजून पळतंय.
हम्म. बरोबर. हम्म. वा.
आज वयाच्या 17 वर्षापर्यंत बैल पळतंय.
हम्म हम्म हम्म.
असा एकमेव बैल अजून थांबला नाही, कारण तो पळतो अजून, वासरांना शिकवतोय. म्हणजे चांगला बैल, खूप म्हणजे खूप नावं दिलं बैल.
हम्म.
तसंच आज आमचा भुंगा आमचं नाव करतोय.
हम्म हम्म.
आज त्यांनी एवढं नाव केलं की आज जिथे जावं तिथे भुंग्याच्या नावाने ओळखतात आम्हाला.
ओळखतात. भुंगा करतोय दंगा त्याचा कारकिर्दीच्या माध्यमातून, पळण्याच्या माध्यमातून. आता आपण ही सगळी चर्चा करतोय, मला काय गोष्टी सांगा, भुंग्याच्या व्यतिरिक्त अजून कुठली बैल आहेत?
अजून काय, तेजा, एक तेजा बैल आहे आपला, हा
ते मोठा बैल आहे.
तेजा मोठा बैल आहे. त्याच्यात भुंगाचा गुरु वरून तेजा आहे. कारण की ज्या टायमाला भुंगा आता थोडा पडता काळ होता, थोडासा नॉर्मली असा पुढे शकत नाही, छोटासा होता, पण तेजाने त्याला हमेशा शर्यतीत पुढे आणला.
हा का? हम्म.
1 2 3 कंटिन्यू 5 शर्यती दोघं जिंकले.
हम्म.
त्यापासून भुंग्याचं नाव टॉपला येऊन गेलं.
मुंग्या बैलाचा जर कारकीर्द पाहिली तर कशी आहे, यश आहे, परत आजारपण आलं, परत डाऊनफॉल, परत उभारी आणि आता सातत्याने यश.
बैलाचा फक्त बैल जास्त आजारी पडायचा.
हा.
आम्ही जेव्हा घेतला ना त्या टायमाला अक्षरशः बैलाची हालत खूप कमजोर होती, खूप म्हणजे खूप एकदम डेंजरस. त्या टायमाला कडावाचा मैदान होता, त्या टायमाला बैल सुटून साईडला गेला होता, कारण दिवसभर ऊन होता खूप आणि शर्यत जमलीच नाही, पब्लिक तीच, आणि बैल अख्खा दिवस उपाशी असल्यामुळं बैलाच्या पोटात डिहायड्रेशन झालं होता, त्यामुळं बैल कंटिन्यू उलटी करत होता.
हम्म. बर. हम्म.
बैल 1.5 महिना बैल कंटिन्यू जागेवरती बसला होता, त्याला फक्त हाताने चारायचो आम्ही लोक, ते पण बैल उलटी करायचा, असती असती रिकर रिकर होत बैलाने 1.5 महिना खाल्ला.
हम्म.
त्यानंतर मग एक त्यावर फेरा काढला त्याच्याबरोबर, मग तेव्हा उठून लागला बैल, उठून लागला व्यवस्थित.
हम्म. रुटीन लागला ना अजून पण चांगला रुटीनला आहे आणि मन जिंकतोय प्रेक्षकांची. आता मुंग्याची सगळ्यात मोठी गोष्ट, आणि तुम्ही तर जवळनं बघत असाल की ह्याचा ठामपणा पळण्यात आहे, दोन्ही साईडनं पळतोय, पण त्याच्याबरोबर एक सातत्य आहे, यशात सातत्य आहे. तर यशात सातत्य ठेवायचं असेल तर काय केलं पाहिजे? तुम्ही काय करता पहिल्यांदा ते सांगा.
मी तर एवढंच बोलतो, याच्या मागे मिलिंद शेठचा मोठा अधिकार आहे. मिलिंद शेठचा संयमपणा तो आज भुंगाला लागलेला आहे, कारण की त्या या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप संयमाने काम करत आले. तो संयमाने खेळतोय आणि संयमाने जिंकतोय, सर्वांबरोबर हसी कुठून खेळतोय, बैलाचा गुलाल पण पडून देत नाही. बैलाला फक्त बैलाचा त्याचा फक्त काम का बैलाचं काम फक्त पळणं आहे, पण बैलाला व्यवस्थित पळवणं पण हा गरजेचं काम आहे.
वा, नाही, पण अजून सिक्रेट सांगा.
व्यवस्थित पायरा,
म्हणजे ही झालं की आपण म्हणू की चांगलं सर्व लोकांशी चांगले संबंध ठेवणे हा एक गुण झाला. अजून काय सातत्याने यश ठेवायचं असेल तर?
हा संयमपणा, संयम पाहिजे आपल्याला.
सही.
या क्षेत्रामध्ये संयमाशिवाय काहीच नाही. तुम्ही संयम नाही करणार तर तुमचा खरंच गुलाल नष्ट होणार. कारण याच्या पहिला पण आम्ही खूप घाई केली, आला बैल झोपल्या गाडी शरद जमली, आम्ही हरवायचो. पण आता कसं बैल पळते, बैलाला व्यवस्थित पैरे पाहिजेत, त्या गोष्टी व्यवस्थित पाहिजेत, धरणारे सोडणारे जाकी आपले सगळे व्यवस्थित पाहिजे, तर बैल एक नंबरवर पोचतो आपला. आणि एक प्रामाणिकपणा, सगळ्यात मोठी गोष्ट, बैलगाडी क्षेत्रात प्रामाणिकपणा असेल ना तर व्यक्ती कधी मागे हटत नाही, हा कंटिन्यू पुढे जाणार आणि जाणार म्हणजे जाणार.
व्यवस्थित नियोजन तर आहे, म्हणूनच म्हणजे ठराविक अंतरानंच काढतंय भुंग्याला, असं घाई कर ना, पटपट पटपट काढ ना. आणि ते आता सर्रास का पाहायला भेटते, कारण बैलगाडी चे नियोजन रोज झालेत, पण तुम्ही ठराविकच मैदानात असता. मग किती दिवसातनं पळवणं हा निर्णय तुम्ही चर्चेने घेतला असेल, तो किती मॅटर करतो यशामध्ये?
हप्त्यातून 2 टाइम पळवतो बैलाला आम्ही, आणि ते पण चांगला मैदान असेल आणि चांगला जर समजा कोणावर गाडी जमत असेल, आम्ही प्रारिक गाडीवरती नाव फिरवत नाही, जे पण आहेत मोठ्या बैलांना नाव फिरवतो. आणि जर चांगला जर पैरा असेल, पैरा तर आमचा फिक्सच येतो, त्याला असं वाटलं तर त्यांचा फोन सुनीलचा फोन येईल, बाबा ही गाडी पळवायची, तर लगे आम्ही एका मैदानात गाडी घेऊन जातो, पळवतो ती गाडी.
नियोजन आहे. ड्रायव्हर कोण असतं सांगा की ह्याच्यावर,
आता दोघं 2 ड्रायव्हर आहेत, पंकज ड्रायव्हर आणि एक कुणाल ड्रायव्हर आहे, दोघे आमच्या घराचे ड्रायव्हर आहेत.
कारण
मनापासून गाडी हाकलतात, त्यांच्या गाडीवर असल्या गुलाल पडत नाही आमचा.
त्यांचं कौतुक आहे, बैल पळतात पण पळवणारे जाकी महत्वाचे आहेत.
कौतिक कौतिक
बर, आता पुढचं नियोजन कसं
होईल, 2 दिवसामध्ये बैल पडेल पुन्हा.
पळेल?
हां, 4 तारखे 30 तारखेचं मैदान तर पडेल बैल, या 4 तारखेचं मैदान पडेल.
बर, हा, बर. आणि 3 फेऱ्याच्या मैदानात छकडी शर्यतीत कधी पळताना दिसेल?
जेव्हा पण मोठा मैदान तेव्हा बैल येणार वरती,
येणार. आणि तुम्ही यावं, कारण एक प्रेम असतं.
येणार.
आणि
सध्या गरज याला 3 फेऱ्याचं मैदान पळवायची माझी गरज आहे.
हो का? का असं वाटतं?
पळणार पळणार, मला माहिती आहे ना बैल कधी पळणार कुठे पळणार.
<laughs> नियोजन असतं,
हा 3 फेऱ्याच्या मैदानाला 100% या टायमाला हंगामा करणार, लिहून द्या माझा शब्द आजपर्यंत सांगतो.
म्हणूनच पहिल्यांदाच सांगितलं की भुंगा बैलाच्या मागं नियोजनाचा मोठा हात, यशामागं मोठा हात. त्यांनी सांगितलं लवकरच धमाका करेल, तर करावा आणि एक चांगल्या पद्धतीचं यश आत्ता जसं मिळवतोय तसंच त्यांना अबाधित ठेवावं अशी आपण प्रार्थना करू. धन्यवाद वेळा दिल्याबद्दल.